मधुरा रेसिपी आता हा एक ब्रँड आहे, पण या ब्रँडच्या आधीची तुझी जर्नी कशी होती? कसं होतं तुझं बालपण? कारण आम्ही बरेचदा ऐकलेलं आहे पुण्यामध्ये अनेक आव्हानं तुला आली होती.
हो.
काय सांगशील?
सर्वसामान्य मध्यमवर्गीय म्हणू शकतो किंवा त्यापेक्षा थोडं एक अ, खालची स्थिती आर्थिक दृष्टीने.
येस.
अ, तर अ, वाड्यामध्ये मी लहानाची मोठी झाली.
बरं.
उत्तम संस्कृती होती. म्हणजे आमचे शेजारी-पाजारी, ते संगोपन खूप छान झालं.
खरंय.
छोटंसं घर होतं शंभर स्क्वेअर फूटचं.
हम्म.
अ, फक्त काही चॅलेंजेस असे आले की अ, अ, एक आपण स्वप्न बघतो ना, की अ, वन रूम किचन असेल तर अ, म्हणजे वन रूम असेल तर किमान वन रूम किचनपर्यंत आपला प्रवास झाला पाहिजे.
हम्म. येस.
तर आमच्या बाबतीत ते जरा उलटं झालं. म्हणजे अ, शंभर स्क्वेअर फूटच्या घरावरून पन्नास स्क्वेअर फुटावर आम्ही आलो.
बर. बर.
अ, तर अ, काही अ, घटना अशा घडल्या की आम्हाला राहतं घर सोडावं लागलं.
हम्म, हम्म.
अ, सामानासकट अ, बाहेर आलो आम्ही रस्त्यावर आणि मग अ, अ, जे बांधकाम अडखळलेली इमारत असते त्याच्या दोन अ, अगदी पिलरच्या मध्यभागी अ, बाजूला पत्रे ठोकलेले अशा अ, याच्या ठिकाणी आम्ही राहत होतो, की अ, पाठीवर झोपणं पण शक्य नव्हतं.
बर. बापरे. हां.
म्हणजे बेसिक सुविधा तर फार लांब आहे. म्हणजे टॅप वॉटर आपण जे म्हणतो किंवा वॉशरूम आहे, या सगळ्या सुविधा तर नव्हत्याच.
हम्म, हम्म, हम्म. मग त्यासाठी बाहेर तुम्हाला हे करायला लागलं.
अ, बाहेर सोय बघायची. सो अ, या सगळ्या वातावरणात अ, जिद्दीने चार ते पाच वर्ष आम्ही राहिलो आणि अ, हे राहताना कुठेच अ, म्हणजे एक खूप मी ईश्वरकृपा समजते.
हम्म. हम्म.
कारण आई-बाबांचं कुठेही आमच्या असं नव्हतं की "अरेरे! आपल्यावर ही वेळ आली." एक ब्लेमिंग पॅटर्न किंवा कंप्लेनिंग पॅटर्न माझ्या आई-बाबांमध्ये मी लहानपासून मोठी होईपर्यंत कधी बघितलंच नाही.
हम्म.
जे काही प्रसंग येतील ते लढायचं.
Very true.
हीच अ, शिकवण मिळाली. त्यामुळे अरेरे! आपलं म्हणजे आर्थिकदृष्ट्या खूप अ, छान नाही असं कधी वाटलंच नाही. मी त्या स्थितीतही तितकंच मी माझं बालपण एन्जॉय केलंय. ती फेजही एन्जॉय केली.
<chuckles>
त्यामुळे तक्रारीचा सूर कधी नव्हता. <chuckles>